पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय. पंढरीसी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाही उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. श्री क्षेत्र पंढरी हे भुवैकुंठ आहे आणि या पंढरी क्षेत्रामध्ये इथे आल्यानंतर जगाच्या पटेवरती अनेक तीर्थक्षेत्र आहेत. महाराज वर्णन करतात, उदंड पाहिले, उदंड ऐकले, उदंड वर्णले क्षेत्रमय मी, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसा विटेवर देव कुठे. जगाच्या पटेवरती अनेक तीर्थक्षेत्र आहे, पण पंढरपूर तीर्थक्षेत्र जगाच्या पाठीवरती कुठेच नाहीये, असं या पंढरपूर क्षेत्राचं महत्व आहे. आणि याच पंढरपूर क्षेत्रामध्ये गेल्या 16-17 वर्षापासून आम्ही पायीवारी त्या ठिकाणी करतो आहोत. आणि अशा या पायीवारीमध्ये वारकऱ्यांचा आनंद, सगळ्याच व्यक्तीचा आनंद एवढा आहे की त्या आनंदाच्या ठिकाणी सज्जनांनो लाख रुपये जरी तुम्ही पैसा खर्च केलात तर तुम्हाला असा आनंद जगाच्या पाठीवर कुठेच मिळणार नाही. असं हे पंढरपूर क्षेत्र आहे आणि असं पंढरीचं महत्व आहे. एवढंच बोलतो आणि माझ्या वाणीला शासनाच्या व्यवस्थेबद्दल, यावर्षी शासनाच्या व्यवस्थेबद्दल एवढी चांगली व्यवस्था शासनाने केली आहे की प्रत्येक ठिकाणी वारकऱ्यांची या ठिकाणी व्यवस्था आहे. गेल्या वर्षापेक्षाही याही वर्षी शासनाने चांगल्यापैकी व्यवस्था केली आहे. बघा ना, नाहीतर वारकऱ्यांची इतके हाल होत होते, ह्या वेळेला वारकऱ्यांची कुठेच हाल नाहीये, व्यवस्था इतकी चांगली आहे. दर्शन बारीमध्ये सुद्धा वारकऱ्यांना कुठल्याच प्रकारचा त्रास नाहीये व एखादा वारकरी आजारी जरी पडला तर त्याला तात्काळ त्या ठिकाणी व्यवस्था आहे. म्हणून शासनाने एकदम या वारकऱ्यांची व्यवस्था चांगल्यापैकी केली आहे, म्हणून शासनाचे मनपूर्वक आभार.
माझं नाव आहे निवृत्ती महाराज शिंपी शिरसुरीकर, जळगाव खानदेश या ठिकाणी आम्ही राहतो. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल.
प्रमोद नारायणराव उरकुडे, यवतमाळ जिल्हा कळंब. गेल्या 8-10 वर्षापासून वारी करतोय. मुखदर्शनाकरता सकाळी 8:15 वाजतापासून रांगेमध्ये आहो. अजूनपर्यंत अजून किती वेळ लागेल माऊलीला माहीत. आम्ही आज सकाळी 4 वाजता आलोय. चंद्रभागेमध्ये स्नान केल्याच्या नंतर मुखदर्शनाच्या रांगेमध्ये.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.